जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ऑनलाईन ग्राफिक्सच्या यूट्यूब चॅनलवर. बॉक्समध्ये Photo ADD कसे करायचे, box PNG ADD निमित्त आज आपण एकदम खतरनाक असा व्हिडिओ आणलेला आहे. तुम्हाला अशा प्रकारचे आपण गणेश उत्साह बॅनर केला, ग्रुप बॅनर केला आहे, त्या बॉक्समध्ये Photo ADD कसे करायचे तर बघू शकता. हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हाला बॉक्समध्ये Photo ADD कसे करायचे ते समजून जाईल. तर आपण बैलपोळ्यानिमित्त पण एकदम ग्रुप बॅनर खतरनाक असा केलेला आहे. या बॉक्समध्ये तुमचे Photo ADD कसे करायचे हे तुमचे व्हिडिओ पूर्ण बघितल्यास तुम्हाला समजून जाईल. ते व्हिडिओ पूर्ण बघा. बॉक्समध्ये फोटो कसे ॲड करायचे? बॉक्समध्ये Photo ADD करण्यासाठी तुम्हाला पिक्सार्ट ॲपची गरज आहे. पिक्सार्ट ॲप ओपन करून घ्यायचं आहे. पिक्सार्ट ॲप ओपन करून घेतल्यानंतर एडिट फोटोमध्ये जायचं आहे. एडिट फोटोमध्ये गेल्यानंतर बॅकग्राऊंडमध्ये जायचं आहे. बॅकग्राऊंडमध्ये गेल्यानंतर हा बॅकग्राऊंड तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. हा बॅकग्राऊंड सिलेक्ट करून घेतल्यानंतर जे काही मी तुम्हाला बॉक्स दिलेले आहेत ते तुम्ही यांना ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी बॉक्स ॲड करून घेतो. बघू शकता अशा प्रकारचे मी तुम्हाला जे काही बॉक्स दिले आहेत ते तुम्ही इथं ॲड करून घ्यायचे आहेत. ॲड करून घेतल्यानंतर इथं अशा प्रकारे इथं ॲड करून घ्यायचे आहेत. ॲड करून घेतल्यानंतर जे काही तुमचा रिमूव्ह बॅकग्राऊंड केलेला फोटो असेल ते इथनं तुम्ही घ्यायचा आहे. तर मी फोटो घेतो. तर आपण हा वाला फोटो घेऊया. रिमूव्ह बॅकग्राऊंड केलेला आहे त्याचा. रिमूव्ह बॅकग्राऊंड करण्यासाठी आपण एक व्हिडिओ यूट्यूबवर टाकलेला आहे, आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे, ते नक्की बघा. तर आपल्याला इथून थोडंसं हा फोटोला क्रॉप करून ॲडजस्ट करायचा आहे. जसा काही तुमचा फोटो असेल ते तुमच्या फोटोच्या अनुसार ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. ॲडजस्ट करून घेतल्यानंतर तुम्ही सिम्पली थांबा, थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. ॲडजस्ट करून घेतल्यानंतर या बॉक्सपाशी तुम्हाला न्यायचं आहे. बॉक्सपाशी नेल्यानंतर सिम्पली इथं बिन ऑप्शनवर जायचं आहे. बिन ऑप्शनवर गेल्यानंतर मल्टिप्लायमध्ये जायचं आहे. सिम्पली तुम्हाला मल्टिप्लाय ऑप्शन दाबल्यानंतर बघू शकता एकदम खतरनाक असा फोटो बॉक्समध्ये ॲड होऊन जाईल. तर बघू शकता ते दुसऱ्या बॉक्समध्ये आलेला आहे, ते इरेज करून घ्यायचं आहे. सिम्पली त्यांना हा ब्रश घेऊन थोडा ब्रश मारून टाकायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे इथे ॲड होऊन जाईल फोटो. अशा प्रकारे तुम्हाला सर्व फोटो इथे एक एक करून ॲड करून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्हाला आणखी मी फोटो ॲड करून दाखवतो. हा वाला फोटो बघू शकता. आता तुमच्या फोटोनुसार क्रॉप करून घ्यायचा आहे. क्रॉप करून घेतल्यानंतर बिन ह्या ऑप्शनवर जाऊन तुम्हाला मल्टिप्लायमध्ये जायचं आहे. बघू शकता गेल्यानंतर एकदम खतरनाक असा फोटो ॲड होऊन जाईल.
बघू शकता, एकदम खतरनाक असे फोटो ॲड होऊन जातील. तर आपण तुम्हाला PLP file देत असतो. गणेशोत्सवानिमित्त आपण एकदम खतरनाक असे बॅनर केलेले आहेत, बैलपोळानिमित्त ग्रुप बॅनर केलेले आहेत. त्या बॉक्समध्ये तुम्हाला फोटो ॲड करायला येत नसतील तर बघू शकता आपण अशा प्रकारचे एकदम खतरनाक असं तुम्हाला आपण बॅनर PLP file देत असतो. त्या बॉक्समध्ये तुम्हाला फोटो ॲड करायला येत नसतील तर हा व्हिडिओ तुम्ही बघणे आवश्यक आहे आणि तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, एकदम खतरनाक असा व्हिडिओ झालेला आहे. त्या बॉक्समध्ये सिम्पली तुम्हाला अशा प्रकारे ह्या फोटो पुन्हा सेव्ह सेव्ह आणि सेव्ह करून घ्यायचा आहे आणि सिम्पली तुम्हाला ते ॲड करून टाकायचे आहेत. एकदम खतरनाक असा बॅनर होऊन जाईल तुमचा. तर बघू शकता, आपल्या व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा आणि आपण PLP फाईलला कुठल्याही प्रकारचा पासवर्ड देत नाही, त्यामुळे आपल्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करून टाका.